चला ना हो ताई, काय करून राहिला तुम्ही? चला बरं, आभाळ पा किती आलं. अगं हो नाही ते नाही, इथं इथं थोडंसं गवत आहे, काढून टाकते. ते झडी लागली की नाही त्याच्याने गवत निघतेच. जा ना तू आतमध्ये, तू काय करून राहिली इथं जा. नाही तुम्ही पण चला, आभाळ गरजून राहिलं आणि तुम्ही काय करता? <laughs> काय बाई आता का आपण का वावरात आहो का? <laughs> जा आतमध्ये, येतो मी. अजून पायी धाव कुशन आरामशी जाजो, नाही तर पाय की घसरीन.
अरे काय करू राहिला इकडे दोघीच्या दोघी? हा तिकडे आवाज देऊन राहिलो, म्हटलं कुकडे गेल्या, म्हटलं पार्लरलाच गेला का, कारण येऊन जाऊन तुम्ही पार्लरलाच जाता.
हा ताई, म्हणजे आम्ही कुठे जात नाही का दुसरं, फक्त पार्लरलाच जातो का? हा? <laughs> बाई हे माणसं का बोलायचे चान्स सोडतात का? हा ते तर वाटते की बाय ना कुठेच नाही जा. काय झालं रवी?
काय बा वहिनी, किती वेळचा आलो मी घरात पाहिलं आई झोपेलाय, तिकडे ते मामीजी झोपेला आहेत. म्हटलं तुम्ही कुकडे गेला, तुमच्याही खोलीत पाहिलं लेकरं झोपेला आहेत मस्त, तुम्ही हिचा पत्ता नाही हिचा पत्ता नाही. म्हटलं बा ह्या जाऊन जाऊन जातील कुठे, पार्लरलाच जातात.
नाही गेलो तर नाही, पण आता रश्मी जाऊ आपण, या महिन्याला गेलोच तर नाही.
तर बा माझं पैसे नाही, एक रुपया नाही माझं. या बायले तर फक्त उब काढूनच द्यायला लागते, तयारच असतात ह्या.
<laughs> आता कोण पैसा दे ना, पैसे दे ना. तुम्हीच तर म्हणता आम्ही जाऊन जाऊन कुठे जातो पार्लर मध्ये, तर मग दे ना पैसे, जातो ना आम्ही. हम्म, आता एक थांबत ते. <laughs> जाय रश्मी, तेल दे काय पाहिजे असेल आले तर, चहा घी का लागत असेल. हो तुम्ही पण या ताई आतमध्ये चला, आबाळ आलं बरं, ओल्या नका हो. हो येतो ना बाई, वा जाय, एवढं गवत काढतो येतो मी. का हो काय करू?
भजे कर मस्त भजे, गरमागरम मस्त वातावरण झालं झडीचं, पाणी येते आता, मस्त कांद्याचे भजे कर, कांदा भजी.
हम्म आमच्या घरी रवी एक नंबरचा टुरे आहेत खायले. बाबाळ आला नाही तर तिला भजेची आठवण आली. <laughs> थांब अरे रश्मी, मी करतो ना, अजून तर जीव मळकीन तेलकट ना त्या. नाही ताई करते मी, राहू द्या.
राहू दे बा, राहू दे, अजून मग वाक वाक करशील, डोकं खातो तू मग ती. राहू दे, मी गंमत केली, काही नाही करायला लागत. जा चहाच ठेव आपला. तुमचा झाला का चहा?
नाही झोपलेलं आहे सगळेजण, मग काय कोणी आलं नव्हतं मग चहा केलाच नाही आम्ही.
जाऊ दे मग चहाच ठेव मग, काय नको करू ते भजे, अजून त्रास होईल बापा तुला ते.
किती बाई बायकोची काळजी. हा भजे खा वाटतात माणसाले, पण बायकोले प हो जमत नाही तर नाही म्हणते बाई, असाही नवरा असो बाई. हा <laughs> होय बाजूले करतो मी, बसा रवी थोड्या वेळ बात करतो. रश्मी तू कांदा गिंदा दे फक्त चिरून मला, मी पटकन हात धुतो आणि काढतो भजे.
अरे वहिनी राहू दे ना, काय ते मी तसंच म्हटलं, राहू दे राहू द्या, जा तुम्ही काय करून राहिले ते तर करा.
आता मला खावटून राहिले ना रवी, तुम्ही नाव काढलं तर तुमच्या नावावर बिल फाडतो आणि खातो मी.
<laughs> काळा बा आता फाळा मानावर बिल फाळा. हा <laughs> मग मी उठवतो ना यायला बाकीचे यायले. करा मग आता सगळे यायचेच. दादाला फोन लावतो, येते का घरी, त्याला बोलावतो, ये म्हणतो गरमागरम भजे केले म्हणतो वहिनीनं.
थांब श्रावणी, मी येते सोडायला तुला ट्युशनला, आणि मीच घ्यायला येईल हा, नाही तर पप्पा येतील घ्यायला. ठीक आहे मम्मी, चल मग, नाही तर जाते ना मी. हा एकटं नाही जायचं, मी सोडायलाच येत जाईल आणि मीच तुला घ्यायला येत जाईल, पण माझं झालंही नाही तर पप्पा येत जाते ना. पप्पा आल्याशिवाय किंवा मी आल्याशिवाय निघायचं नाही ट्युशन मधून ना, आणि फालतू कोणासंग बोलत बसायचं नाही.
नाही ना मम्मी. मम्मी तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
माझा आहे माझ्या पिल्लूवर विश्वास. जा तू ट्युशनला जा आणि तिकडून पण व्यवस्थित यायचं हं? जा बेटा. काही मम्मी येणार नाही सोडायला ना, मी येणार नाही घ्यायला, आम्हाला काम आहेत. हा तू जायचं व्यवस्थित आणि यायचं. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. हा
अहो पण जाते ना मी, तिला एकटी कशाला पाठवता?
आशा जा बेटा. श्रावणी तू
राहू दे ना पप्पा, येते मम्मी, ते येऊ द्या. म- मम्मीला असं वाटते की.
अहं, काहीच नाही वाटत मम्मीला. जा तू. मम्मीला फक्त तुझी काळजी वाटते बेटा. तुझ्या काळजीपोटी मम्मी तशी म्हणते, बाकी मम्मीचाही तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे बरं बेटा. जा, आणि मला आशा आहे की तू आमचा विश्वास तोडणार नाही. हा आणि त्या मुलीसोबत जास्त काही बोलायचं नाही बेटा. कामाशी काम, आपलं असे आपलं हा? आपल्याला शिक्षणाला जायचंय तर आपला अभ्यास भला, आपले बुक्स भले आणि आपण भलं. हा कोणाशी जास्त इंटरॅक्शन नाही, कोणाशी जास्त भांडणही नाही, हो की नाही?
हो पप्पा. मम्मी जाते मी. हा मम्मी तू काळजी नको करू, मी नाही बोलणार कोणासोबतच नाही बोलणार मम्मी, मदर प्रॉमिस.
<laughs> जा, बोलायला मना नाहीये, सर्वांसोबतच बोलायचं. अभ्यासाविषयी डिस्कशन असलं तर सर्वांसोबतच बोलायचं बेटा, पण अभ्यासाविषयी फालतू गोष्टीवर नाही. हा जा मग, आणि संध्याकाळी लवकर ये जो. हा आज साडेआठ वाजेपर्यंत आहे ट्युशन, बरोबर आहे जो लवकर. हा
हो मम्मी, बाय मम्मी, बाय पप्पा.
बाय बेटा. बेटा पाणी घेतला? हे घे पैसे घे.
पैसे नाही पाहिजेत.
अ, पैसे कशाला? पैसे नाही पाहिजे तिला. तिला तिच्या डब्यात मी ते काजून बदाम टाकलेले आहेत थोडे, जर अ, मधात भूक लागली तर आपच खाईल ती, ट्युशनच्या मधात वेळच नाही मिळत. पैसे नका देऊ. आणि भाड्याचे पैसे आहेत ना बेटा श्रावणी?
हो मम्मी, भाड्यापुरते पैसे आहेत माझ्याकडे.
हे असू दे, एक्स्ट्रा द्या लागते, कधी पैसे हरपतात कधी काही काही नाही बेटा. हे ठेव पैसे तुझ्याजवळ, उगाच खर्चू नको. पण भूक लागलं काही असलं तर खायचं तिथं. हा जा तू. आणि असू दे पैसे हे ज- असलेले काही बहन ते होत. आतमध्ये बॅगमध्ये ठेव, हारून टाकशील. तुझा मोबाईल घेतला?
हो पप्पा.
<laughs> चला जा, बाय.
बाय ग श्रावणी, बाय बेटा, लवकर ये. हा सरळ घरीच ये जो, मग कुठं जायचं असलं तरी घरून जाशील. हा पहिले घरीच ये जो.
हो मम्मी.
बरेच लवकर आले हो. चला चहा ठेवते मग, नाहीतरी माझाही चहा आलाच.
हाव ठेव. आणि आशा, श्रावणीवर एवढा अविश्वास दाखवू नको काय. आपल्या लेकरावर आपणच विश्वास ठेवायला पाहिजे. आपण जर आपल्या लेकरावर विश्वास नाही ठेवला तर त्याच्यावर विश्वास कोण ठेवणार?
अहो तसं नाही, पण थोडी काळजीच वाटते मला आता तिची.
आशा, काळजी वेगळं आणि लेकरावर अविश्वास दाखवणं हे वेगळं. हं तिची काळजी तू कर, पण तिच्यावर डायरेक्ट तू संशय घेऊ नको, तिच्यावर डायरेक्ट तू अविश्वास दाखवू नको. त्याच्याच्याने मग आपलं लेकरू आपल्यापासून दुरावेल बरं. ती आपल्यापासून गोष्टी लपवणार, सांगणार नाही. हा असं करू नको.
तिला असं कळू दे की आपल्याला तिची खूप काळजी आहे, आपल्याला बघ तिच्याविषयी खूप हे आहे, हा आपल्या जीवनात तिच्याविषयी काहीच नाही आहे, असं ते प्रेम तिच्या तिच्या मनात निर्माण कर. भीती नको निर्माण करू, धाक नको निर्माण करू. धाकेनं भीतीनं लेकरं खोटे बोलतात, लेकरं गोष्टी लपवतात. पण त्यांले जर हे जिव्हाळा किंवा त्यांना एक मैत्रीचं नातं, पण धाक मैत्रीच्या नात्यातही एक आईवडिलांचा एक धाक असलाही पाहिजे बरं. अगदीच त्यांले एकदम हाय हॅलो वाले फ्रेंडशिप नाही पाहिजे, पण अगदीच त्यांले तारेवरची कसरती नाही पाहिजे घरात. हां, त्यामुळे आता असं जास्त हे नको करू तिला. त्याने मग तिचं अभ्यासात लक्ष लागणार नाही आणि उगाच तिला जे करायचं ते करणारच, आपल्या चोरून करील, मग काय फायदा. हं? आता हा विषय इथं मिटून टाक. तिच्याही असं वा- वाटू नको देऊ की आपण काही तिच्यावर लक्ष ठेवू. आपण तिच्यावर बारीक लक्ष ठेवून आहे, पण हे तिला नाही समजलं पाहिजे. हं? मला आता जायचंच आहे तिच्या ट्युशनच्या तिकडे चाललो मी, एक चक्कर मारतोस, दिसतेस मला ट्युशन सुट्ट्याच्या वेळेस मी आओस तिकडे. हा, आणि ट्युशनच्या मधात तर ते बाहेर यायला चान्सच नाही. सो धरून धरून लक्ष ठेवलं पाहिजे लेकरावर, त्याला डायरेक्ट हे नाही केलं पाहिजे, इथं नको जाऊ तिथं नको जाऊ, या संग नको बोलू. त्याच्यानं मग ते आणखी आणखी करतात, मग नाही म्हटलं काय आणखी बोलतात, आणखी चोरून करतात, असं होते.
हा तुम्हाला मनोहर दिसते जसं. हो. <laughs> अरे सुनबाई, मनोहर आला, मनोहर आला, मनोहर. <laughs> ये रे ये रे गड्या, ये ये रे नातवा.
<laughs> हो, दुरूनच ओळखला.
वा वा, इतके का डोळे गेले नाहीत अजून. <laughs> ये व पोराले आणलं का? बरं केलं, बरं केलं. ये रे बाबू ये.
चल जगण्या.
म्हणून माझ्यात नाही आला का? ये रे बाबू ये. <laughs>
जाय दे थैली आजी आत्याजवळ दे.
आत्या, हे चिक्कू आहेत आणि केळं आहेत.
ओ my बाई, चिक्कून खेळ काय आणले? हा? <laughs> दे.
म्हणा आप्पाजीसाठी आणले म्हणा केळं नरम नरम, आणि मामासाठी चिक्कू आणले म्हणा, त्यातलेच तू बी खाजो म्हणा, पिंकी ते दिली त्याचो. <laughs>
<laughs> हो, मी दोघं इथली खातो उली उली. <laughs> चल हात पाय धु.
हात पाय धुई गड्या.
हो धुतो ना. काय म्हणते तब्येत? तब्येत चांगली आहे?
आता पेरले काय मस्त. <laughs> आता काय खाणं बस ना, आपण काही करतच नाही आता. काय काहीच नाही, बस बसेलच असतो बा. <laughs> ना तू बाले घेतलं की बसा. हो, आता काय साजरीच मग साजरीच आहे तब्येत. आई आई बाबाचं कसं आहे ते बाबा बाबाचं जसं आता आई तर बा आमच्या घरी वाटतं केलाय तो ना, त्या बाबाचं तब्येत गिब्येत चांगली आहे. पण तुझी आई असली की ना सुनबाईले लय आधार आहे का, लय आधार आहे.
<laughs> हो म्हणून तर आईले म्हणलं राय म्हणलं तू बैली तेवढाच आधार होते.
हो, लय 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 आधार आहे. हो मग
मनोहर हात पाय धुणं रे.
हा धुतो बाई मग धुतो. हं, पाहुण्या गुढी वरच जायला तर ते.
हो वरात जायलात.
तू फवारायला जायला ते कोणाच्या अंग गेला काय सांगा, फवारायला जायला तो.
का डवरेले जायला? डवरेवाले तर सकाळूनच येतात, फवारेलेच जायला येतो. आता बाबू फवारे डवरे निन्नो धूम चालू आहे. तुमच्या गावात पीक पाणी कसं आहे रे?
चांगला आहे.
हा बरं आहे बरं आहे. निंद गिंद लागले असतील मग आता. पहिली पेरणी आहे तुमच्या गावात मागुलले रे?
नाही, आमचे मांगल्ले आहेत. हो, आमच्या घरात लय मांगुलले ते. पहिले पाणीच नव्हतं ना, पाणीच नव्हतं बा आमच्या इकडे. आणि मागून पेरले आमचे निंदा गिंदा लय लय लहान लहान आहे अगाईत. निंदा गिंदायला टाइम आहे आम्हाला. तुमचं पुढे आहे बाप्पा. तुमचे पेरणे होते तर ते आमचं तर काहीच नव्हतं. आमच्याकडे पाणीच नव्हतं बा. वाटत पाणी चालू होती पाण्याची. आता मी ज्या खटल्यात असतो की नाही, ते आमच्या मालकाचं होतो बी खत सबन आणून तो यार. तेच का बा पैसे वाल्याचं काम उन्हाळ्यातच ठेवतात बा ते आणून. पाणीच नाही, काय करणार आहे? <laughs> अशी मत होती. मग पाण्याचा फोन आला तर मग म्याला आलता पाहुण्याला फोन. म्हटलं कसं काय आहे, तर मग आमच्या इकडे पेरणी लागली मग गड्या. म्हटलं आमच्या इकडे राजा पाण्याची वाट चालू आहे अजून.
बाईले कोण नाही आणलं रे?
आजी तिची टेस्ट आहे.
असं का? मग तू नव्हते का टेस्ट?
माझी कालच झाली म्हणून मी आज चालवलो मग बाबा संगू.
अमाय, मग तुला सुट्ट्या लागल्या काय?
नाही ना माझी शाळा आहे ना, पण टेस्ट नाहीये. तिची टेस्टच होती ना, म्हणून मग तिला आणलं नाही बाबानो.
<laughs> असं का असं का? अं, लढली अशीन रे मग तू आला तर नाही म्हणलं अशीन की मी येतो मी येतो. तिथे तर लय अरे का त्याच्या घरी यायचा.
हम्म म्हणत जाय पण हम्म, तिचे पेपर होते ना, मग पेपरचे टाकून कसं काय आणलं तिले, म्हणून नाही आणलं तिले. पिंकी तिथे काही येते ट्युशन वर?
बापा ते तर लय येते रे धाकट पडल्यावर. कोई कोई तर आठ, कोई साडेआठ, कोई कोई तर पावणे नऊ वाजताच लागे तिले यायले.
बापा रे, मग एवढ्या रात्री हम्म, सायकल नाही येते का ते?
नाही रे, ऑटो आहे ना, ऑटो नाही येते ना, ऑटो जाते, ऑटोनच येते. <laughs> ये ना रे बाबू, ये ना, दूध चहा केला ना पे ना.
हो आत्या, पोंगी दे ना. दूधच्या पेक्षा पोंगी दे ना मले. पोंगी नाही दिसून राहिले मले. ते थैल्याच्या थैले भरेल. <laughs> नाही तळले नाहीत का या बरी ना? मागच्या वरच किती मोठे होते तळेल.
अम, अ, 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 हे ज- जगण्या <laughs> आई अ, हे बाबू जगन यावेळेस पोंगे नाहीत रे. म्हणजे अ, ते अ, पोंग्याचं बंद बंद केलं ना आता मामानं. आता हे पावसाळ्याचं बाबू, हा हा. पावसाळा गेला की करू मग चालू, म्हणून तळेल नाहीत. अन ते गावातल्या दुकानात भेटतात, जा घेऊन ये जो. हा, मी घंटा परत पैसे देतो तुले, घेऊन ये जो मग. पापड आहेत करे, पापडच खाजो ना या बरेन. पापड आहेत ना, मस्त पापड आहेत. अं, आहे ना बाई? तडजो बरे याले.
मला नाही आवडत आपलं पोंगेच तर किती मस्त लागतात. काय हो आत्या?
जग जगण्या, अरे पापड खाऊन पाहिजे, लय मस्त लागतात. हं. त्या कुठे खाल्ले अजून म्हणून तुला माहित नाही. चांगले लागतात रे बाबू. ये <laughs> पोंग्याची तुला याद आली नाही? <laughs> अरे बाबू घर भरेलच असे पोंग्या पंडित आहे ना तवडेल असले की बापा. <laughs> आता पाणी गेलं की करू बाबू चालू, करू चालू, त्याच्याशिवाय थोडी भागते, काही ना काही करावंच लागते. ये दूध चहा पे. हं.
आत्याला काय झालं?
काही नाही झालं. <laughs> अं, धंदा धंदा किती करावं लागते रा त्याले, जीव बेदम होते रे त्याचा. <laughs> जाय दूध चहा पी, पोंगीचे जास्त नको करू हा. पोंगे नाही आता त्याच्या घरी. हा ब- पापड तळतो मस्त संध्याकाळच्या भाजीच्या गंजात. हा भाजी करता करता मग पापड खाऊन बाजू मस्त लागते. ऑनलाईन मोठं तेल नको लोवा त्याले, लय मोठं तेल लागते त्याले. तुले काही डोकसं नाही नेरा खातच बसशील. हा घे रे बाबू जगन, घे दूध. हे पाय दूध टाकलं याच्या, चहा थंड होऊन राहिला ना, घे ना मग.
हो आत्या, आत्या मला पोंगे नाहीत पाहायचं का? अहो, आणि ते पापड बी नको तोडू हा. मग मग संध्याकाळी आजी भाजी करीन टाकते ते ते तळून. अन तू तळू नको ते हा, फालतूचं तेल लय लागते त्याले. आणि मला भूकही नाही, मला भूक नाही काही. मी घरून येता येता जेवण करून निघालो. हो हा. मामा कुठे गेले? ते आबाजी व आबाजी कुठे गेले?
हा भाजी ते काय अंगणात बसेल सांग, आला तर तू बोलून तर आला.
अरे ध्यानच नाही मला. हो बोललो तर कधी मग आलो तो. हो आबाजी दारातच होते बसेल. हो हा. बापरे, साखर टाका मस्त. हा लय गोड झाला त्या, मस्त लागू राहिलो. आत्या उसं दूध टाकण्याचं अजून?
<laughs> घे ना दूध तर आहे, घे मग पे ना, घे चहा टाक कौलचा अजून.
नाही बा, चहा नाही पाहिजे मला, दूधच टाक.
मा
ऐ, तू इकडे होता का? म्हटलं पुढे जास का बसेल बुडे बाजूळ.
हो त्याच्याजवळ बसेल होतो. हे म्हटलं कसं चालू आहे बाईचं आता? पद्धतशीर आहे सर. आणले तसे दहा हजार देऊ का बाईले मग?
पैसे तुला कुठून आणले?
माय का मजुरी होती माई, आणली म्या. तर म्हटलं बाईजवळ देतो पाहुण्याजवळ दिल्यापेक्षा. हा
हम्म, पाय ना बाईजवळ. हो पण बापू त्या कोणाचे उसने पासने आणले असतील का आले, तिचं भागून राहिलं. तिच्या ननदनं लय मोठी मदत केली तिले, पिंकीची पुरी फी भरली हे ते, आता तिला काही टेन्शन नाही. आणि वावर गिवर पेरणं झालं आता, आता काय ते काय घरीच निंदन हिंडवरे हे ते घरीच करतात आता, मजुऱ्या कायले गमावतात ते. हा पैशाची तशी काही आता गरज नाही. हा त्या कोणाचे उसने पासने आणले असतील बापा तिकडून व्याजा बट्ट्यानं, तुझ्याजवळ कुठचे दहा हजार?
मा माझ्याजवळ असतात, तू नको टेन्शन घेऊ, तुला नाही माहित मी आणले नाहीत कुठून कुठून, माहीत होते माझ्या मजुरीची जमा व्हायला होते.
बरं बरं मग बाईजवळ देजो पाहुण्याजवळ दिल्यापेक्षा.